आपण नेहमीच काय करतो की रात्रीच्या राहिलेल्या पोळ्या किंवा कोणी चपाती म्हणते याला, तर राहिल्या ना शिल्लक तर त्याचा चुरमा, ओले कुटके किंवा कुटके बनवतो. पण जर अशा शिळ्या पोळ्या जर राहिल्या ना, म्हणजे शिल्लक राहिल्या ना, तर असं सँडविच बनवून बघा, खूप छान लागते. मुलं काय मोठी आवडीने खाणार. तर शिल्लक पोळ्या राहिल्या तर त्याचं काही टेन्शन घ्यायचं काम नाही, आता असं बनवून बघत जा. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पोळ्या घेतलेल्या आहे ह्या. तर सकाळी पोळ्या जास्तच झालेल्या होत्या आणि मुलांनी खाल्ल्या नाही, तर इथे दोनच दाखवत आहे, तर भरपूर आहे अजून. तर त्यासाठी आता भरपूर म्हणजे अजून पुन्हा दोन आहे. तर आता याच्यासाठी आपल्याला लागणार आहे आलू. तर हा बॉईल केलेला आलू आहे, त्याचे छिलके काढून घेतले आणि आता त्याला ग्रेट करायचं, चांगलं किसून घ्यायचं, म्हणजे एकसारखं असलं की चांगलं खायला मजा येते. तर याला चांगला किसणीने छान किसून घेऊ, म्हणजे थोडंसं एकसारखेपणा येईल. आता तुम्हाला ते छिलणीवर हे दिसत असेल तर ते त्याने गाजर किसलेलं होतं मी आधीच. आता यामध्ये छान असा बारीक चिरलेला कांदा, शिमला मिरची टाकायची आहे. तर मी इथे शिमला मिरचीसुद्धा अर्धी वगैरे घेतली असेल किंवा तुम्ही या प्रमाणानुसार कमी जास्त इथे करू शकता आवडीनुसार. आणि नंतर इथे गाजर मी हा किसून घेतलेला आहे, तो टाकला. तर तुम्हाला जे यामध्ये टाकायचं आहे, जे मुलं खात नाही किंवा शिजल्या जाईल पटकन असं, ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर आता यामध्ये मी मिरची आणि कोथिंबीर थोडी कुटून घेतली आहे. तुम्ही इथे तिखटसुद्धा वापरू शकता, पण मिरचीने असं झणझणीतपणा येईल, छान लागेल. एकदमच छोटे मुलं असतील तर नका टाकू मिरची वगैरे. नंतर इथे धनिया पावडर 1 चम्मच आणि जिरा पावडर मी इथे टाकलेला आहे. आता इथे चाट मसाला किंवा चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर तुम्ही इथे टाकू शकता. तर अर्धा चम्मच जवळपास आमचूर पावडर, सॉरी चाट मसाला आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता इथे मला फ्रीज उघडली तर मला इथे फ्रोझन जे कॉर्न आहे ते दिसले, तर मग त्याला पाण्यामध्ये टाकलं आणि ते सुद्धा मी यामध्ये टाकून घेतले थोडेसे 1-2 चम्मच. तर त्याला चांगला मिक्स करून घेतलं, बघू शकता तुम्ही. आणि आता शिळी चपाती घेतली एक आणि त्यावर जे आहे ना बटर लावून घ्यायचं. आता हे बटर कसं मला फ्रीजमधून काढायची आठवण राहिली नाही, तर फ्रीजरमधून तर ते कडक होतं आणि त्यामुळे मी यावर किसून घेतलेलं आहे. तुम्ही लावूसुद्धा शकता. तर आधी छोटीशी लेअर बटरची लावलेली आहे, नंतर त्यावर सॉस लागलेला आहे. आता याला चांगल्या प्रकारे स्प्रेड करून घ्यायचं. जर तुमच्याकडे पिझ्झा सॉस असेल ना तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता, जो असेल तो, काही हरकत नाही, तर तरी खूप छान लागतं हे. नंतर यामध्ये मेयोनीज घेतलेला आहे मी, असेल तर टाका, नसेल तरी काही हरकत नाही आहे. तर पिझ्झा सॉस असला ना तरीसुद्धा होऊन जातं. आणि नंतर इथे मी थोडासा चिली सॉस टाकलेला आहे, तो जास्त नाही घेतला कारण की मिरचीचा ठेचा आपण यामध्ये टाकलेला आहे, त्यामुळे चिली सॉस बिलकुल थोडासा लावला. नंतर जे आपण आलूचं बॅटर म्हणजे मिश्रण जे म्हणतो ना ते करून घेतलेलं ते टाकलं, छान असं स्प्रेड करून घेतलं. एकदम जास्त मोठी लेअर नाही टाकलेली आहे, पतलीशी लेअर. नंतर त्यावर जो चीज आहे ना मस्त असा चीज किसून घ्यायचा, मस्त पूर्ण भर पसरून टाकायचा आहे. नंतर ते झालं की तवा घ्यायचा, तवा गॅसवर ठेवायचा, गरम करायला ठेवायचा आणि त्यावर हे बटर टाकून घ्यायचं आहे, बघू शकता. तर पहिले जी आपण वरती चपाती ठेवणार आहे ना ती एकदा भाजून घ्यायची चांगली, थोडीशी खरपूस होईस्तोवर. तर बघू शकता बटर लावून चांगली भाजून घेतली. आता पुन्हा थोडंसं बटर टाकायचं तव्यावर. गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवायची, एकदम लो पण नाही आणि एकदम मिडियम पण नाही. आता हे जे आहे ना जे आपण बनवून घेतलेलं होतं चपातीवर ते ठेवायचं आणि आता जी दुसरी चपाती भाजून घेतलेली होती तर त्यावर थोडासा सॉस लावायचा. पिझ्झा सॉस लावू शकता किंवा साधा सॉस लावला तरी चालेल. आणि जर पिझ्झा सॉस नसेल ना तर टोमॅटो सॉसमध्ये इथे तुम्ही हे लावा, ऑरेगॅनो किंवा पिझ्झा सीझनिंग वगैरे यामध्ये मिक्स केलं की पिझ्झा सॉस तयार होतो, छान मिरेपूड वगैरे टाकून. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता, काही हरकत नाही, तरीसुद्धा खूप छान लागतो, नक्की करून बघा. आता एक साईडनी थोडासा भाजून झाला की किंचित असं त्याला हलवायचं आणि वरून थोडंसं मी बटर लावून घेतलेलं आहे, बघू शकता, दिसत असेल तुम्हाला. आणि दुसरी साईड अशी पलटून घ्यायची. हा मोठा टास्क आहे पलटवून घेणे, तर थोडंसं सावकाश करायचं, नाहीतर पहिली जे वरती चपाती ठेवतो ना ती चांगली अशी खरपूस पहिलेच भाजून घ्यायची, म्हणजे पलटवायचं काम पडणार नाही. तर मी थोडीशीच भाजलेली होती म्हणून तिला पलटून घेतलं, नाहीतर पलटवायचंसुद्धा काम पडत नाही यामध्ये. तर आता बघू शकता मी वरून बटर लावून घेतलं. तर इथे लावू शकता, नाही लावलं तरी चालेल. अशा प्रकारे लो टू मिडियम हीटवर साधारण याला मस्त 2-1 मिनटं चांगलं भाजून घ्यायचं. तर एकदम परफेक्ट रेडी आहे. आता याला आपण काढून घेऊया. आहा, काढून घेतलं. याला थोडंसं थंड होऊ द्यायचं, खूप गरम थोडंसं म्हणजे एकदम पण थंड होऊ देण्याची गरज नाही, नाहीतर मजा येत नाही खाण्याची. किंचित थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. नंतर याला चांगलं शार्प कटरनी कापून घ्यायचं आणि एक अशा प्रकारच्या बारीक शेव घ्यायचे आणि कॉर्नरला थोडंसं सॉस लावू शकता किंवा असेही डुबवलं ना तरी शेव छान चिपकल्या जातात. तर अशा प्रकारे तुम्ही तिन्ही साईड इथे मस्त शेवनी कोट करू शकता आणि थोडंसं सॉस लावू शकता किंवा सॉससोबत त्याला खाऊ शकता. सगळेजण आवडीने खातील एवढं छान लागतात हे. तर काय करा की व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल, तुम्ही रेसिपी मिस करणार नाही. आणि कमेंट करून मला इथे सांगू शकता. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते आणि टेक केअर.